माझे मिस्टर बरोबर होते.
अरे बापरे,
त्यांना बसून घेतात पोलीस आणि मग गुंडाला मोकळं सोडतात.
आ माझे मिस्टर बरोबर होते, त्यांना बी मारहाण केली, त्यांना एकानं दाखवलं कोयता फेता धरून पकडलं आणि त्यांना त्यांच्या समोरून उचलून नेलं.
त्यांना मारहाण करून
ते माझा माझे मिस्टर रात्र रात्र रडते तर त्यांच्या समोरून माझा मित्र कसा गेला म्हणून, गावाचा सरपंच कसा नेला त्यांनी, त्यांना काय माहिती इतका घात करते त्यांचा म्हणून.
पोलिसांना पोलिसांना तुमचे मिस्टर गेले.
हे माहिती होतं का कोणाला ते सोबत होते? एकट्या माणसाचा माणूस हे करण, पण सोबत असताना इतकं धाडीस
तेवढ्यातूनही पोलीस स्टेशन गाठलं होतं.
तुम्हाला हे काहीच माहित नाही न्यूजवाल्यांना. कोणी इतकं बोलायचं धाडसच करा ना.
तेवढं करून बी ते पोहोचले होते ना पोलीस स्टेशनला.
एवढं धाडस करत नाही म्हणजे एवढी त्याची सगळी दहशत आहे.
म्हणजे पोलीस आहेत मध्ये, पोलीस.
हो, तेवढी दहशत आहे.
बापरे,
तिकडे त्यांचा मर्डर झाला, तुम्हाला फोन येते, तुम्ही त्याच जाग्यावर जातो, कसं काय हे? आम्हाला दाखवतात दिशा वेगळी, नेतात तिसरीकडे.
फिर्याद गेली तर फिर्यादीला बसून घेतात.
हा, तुम्हाला हे माहिती का कुणाला? हा, सांगा ना तुम्ही आम्हाला. आम्ही इतकं म्हणजे मनात किती दिवस ठेवायचं हे सगळं?
असं जर होत असेल,
माझं नशीब, माझं कुंकू आज वाचलं, त्या बी बिचारीचं वाचलं असतं ना, पोलिसांनी साथ दिली असती तर. हा, आणि तीन तास पुन्हा तुम्ही फिर्याद लिहून घेतलाय तिथं, जोक आहे का? माझे मिस्टर लगेच तिथं गेले तर फिर्याद लिहून घेतली नाही, कशामुळं?
त्यांना बसवून घेतलं.
तीन तास घेतली नाही, तीन तास. तिकडं मर्डर झाला की इकडं सही करून घेतली, कशामुळं?
गुंड मोकळे सोडले त्यांनी.
हा,
तुम्ही आता सांगितलं तुम्ही
ते कधी नव्हते, ते लातूरून यायले होते, त्यांच्या लातूरला कुटुंब राहत होतं. हा, मग येताना केजमध्ये माझ्या मिस्टरची भेट झाली. मग ते म्हणले तुला यायचंय का गावाकडे? तर हो म्हणले. मग ते दोघं जण मिळून गावाकडे येत होते केजमध्ये.
आणि त्यावेळी हे सगळं झालं.
त्यावेळेस झालं ही घटना, सोमवारी नऊ तारखेला दुपारी तीन वाजता झाली. तुम्ही दुपारी जर दर दुपारी जर माणसं उचलून नेतात, मग रात्रभर झोपायचं कसं? झोप येते का आम्हाला? तुम्ही ह्याचा विचार करा जरा.
तेवढ्यातूनही ते पोलीस स्टेशनला पोहोचले होते.
आ आज माझ्या मिस्टरांची झोप पूर्ण उडाली, दोन्ही डोळ्यांनी बघितले.
त्यांची हिंमत एवढी आहे की त्यांनी ना.
हे कुणी उलगडा केला नसन, पण मी करते आज. सहनशीलता संपली.
तुमचं बोलणं झालं मिस्टरांसोबत त्यानंतर?
मा मिस्टरांनी माझा त्यानंतर पुन्हा दोन चार दिवसांनी आमच्या दोघांचं बोलणं झालं. त्याच्या म्हणजे फोन उचलत नव्हते, मला हे काही माहित नव्हतं. हां.
नाही, स्वाभाविक आहे की एवढं प्रेशर असल्यानंतर तेही सा- लगेच सांगतील असं नाही, पण हे फार महत्वाचं आहे आणि मला मुद्दामून ते आणायचं. त्याचं कारण हे की तुम्ही सांगताय की हा.